जन्म झाला. एकमेकाच्या नडीचा घोट घेण्यासाठी माणसं तयार झाली, टपली. प्रचंड प्रचंड अत्याचार, अन्याय, जुलूम सहन करावा लागतोय. कोण थांबवणार या अत्याचाराला? कोण रोखणार या वादळाला? एक रणरागिणी रोज तिच्या अंगात रक्त सळसळ करत होतं. दूरची नाही ती, आपल्या जवळच सिंदखेड राजा नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये, त्या मातीमध्ये ज्या रत्नाचा जन्म झाला ना, ते रत्न रोज सळसळत होत. परमेश्वरा, ए आई भवानी, अशी ताकद दे मला, माझ्या हातामध्ये असं बळ दे की त्या दुष्ट लोकांच्या मस्तकाला धडा वेगळं करण्याचं सामर्थ्य मला दे. माझ्या तलवारीमध्ये तू येऊन राहा. अशी रोज भगवतीची प्रार्थना. आई, तुला जर हे काम माझ्या हातनं करून घ्यायचं नसेल ना, तर एक काम कर, असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल की हा सगळा अत्याचार माझ्या एका लेकरानं थांबवला पाहिजे. असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. अशी रोज भगवतीला प्रार्थना प्रार्थना करणारी, याच मातीमध्ये जन्माला आलेली राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ एक स्त्रीच आहे ना. पाहतच होती ना ती हे सर्व, तिला दिसत होतं पण सहन होत नव्हतं. आणि रोज स्वप्न पाहत होती की एक ना एक दिवस हा अत्याचार थांबवणारा पुत्र या मातेला मी देणार, या भूमीला मी देणार. ती भगवतीची प्रार्थना रोज करत होती. आता एक वाक्य माझं ऐका माझ्या ताईनो, माँ साहेब यांनी पाहिलेले स्वप्न आणि आपले स्वप्न याच्यामध्ये फार मोठे तफावत आहे बरं. आपले स्वप्न काय पडतात याचं मला अजिबात चिंतन करायचं नाही, पण स्वप्न कशाला म्हणतात ते कान देऊन ऐका. ऐका सगळ्यांनी स्वप्न शब्दाची व्याख्या. सपने वो नहीं होते जो सोने पे आते हैं, सपने वो नहीं होते जो सोने पे आते हैं, अरे सपने तो वो होते हैं जो सोने ही नहीं देते. स्वप्न तर तीच आहेत जी झोपूच देत नाही. झोपल्यावर जी येतात ते कधी स्वप्न नसतात, तो पित्ताचा प्रकोप असतो. पित्त वाढलं की स्वप्न दोष निर्माण होतो. पण जी झोपू देत नाहीत ना, माणसाची झोप उडवतात, त्यांना स्वप्न म्हणतात. ती रणरागिणी रोज स्वप्न पाहत होती, आई माझ्या पोटी एक पुत्र जन्माला घाल, आणि तिची ती इच्छा सत्यात साकारली. असा पुत्र तिच्या पोटी जन्माला आला की त्या पुत्रामुळे आज हा जो स्वातंत्र्याचा सूर्योदय आपण पाहतो, आपण जे आपल्या आनंदामध्ये आनंदाची डोही आनंद तरंग जे जगतो ना आपण, ते सगळं श्रेय त्या ध्रुव ताऱ्याला, त्या प्रतिसूर्याला, त्या लग धगधगत्या लाव्हा रसाला जातंय. कुणाला? आज आपल्या गळ्यामध्ये माळ, गळ्यात टाळ, भाळावर बुक्का, भाळावर कपाळावर कुंकू, दारामध्ये तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कोणामुळे आहे? महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे. तर छत्रपती शिवराय योगदान आणि श्रेय जात आहे. आज आपण आपलं नाव आपल्या धर्मात राहून आपल्या धर्माप्रमाणे सांगू शकतो, वाडवडिलांचं नाव सांगू शकतो, आपल्या परंपरा, आपले रीतिरिवाज जशाच्या तसे आपले चालू आहेत. हे उपकार कोणाचे आहेत? छत्रपती शिवरायांचे आहेत. ज्या ज्या राजा महाराजा लोकांनी या मातीसाठी स्वतःचं बलिदान दिलं ना, त्या प्रत्येक युगपुरुषाचे आहेत. पण मला एकच सांगायचं तुम्हाला, असा युवा, असा ध्रुव तारा, असा प्रतिसूर्य या मातीला ज्या आईनं दिला ती एक स्त्रीच आहे, मासाहेब जिजाऊ. ओळखा स्वतःला. तुम्ही सुद्धा जिजाऊ होऊ शकता, पण तुम्ही स्वतःला ओळखणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवरायांना घडवत असताना मासाहेबांनी किती काळजी घेतली याचा कधीतरी अभ्यास करत जा. आज सारं जग म्हणतंय अशा वाघिणीचा तो छावा. आपल्याला काही पोवाडा मानायचा नाही, कारण कीर्तन अजून पुढे सोडवायचं आपल्याला. एकच सांगायचं आहे मला तुम्हाला, वाघिणीचा छावा म्हणतात, पण तो छावा घडवत असताना मासाहेबांनी किती काळजी घेतली याचा अभ्यास कधीतरी करत जा. एक छोटीशी गोष्ट सांगते मी तुम्हाला. मासाहेबांना दरबारामध्ये काहीतरी काम होतं, दासीच्या स्वाधीन केलं. बाई, माझ्या लेकराची काळजी घे, बाळ झोपलंय, आता दरबारातलं काम आटोपून येते. पण दरबारामध्ये थोडासा उशीर लागला. बाळ शिवबा जागे झाले आणि रडायला लागले. छोटस तान्हुलं बाळ, त्याला आईशिवाय दुसरं जग नाही. बाळ शिवबा रडतायत, खूप रडतायत. ती थोपटवते, अंगाई गाते, पण बाळाचं रडतं राहत नाहीये. घाबरली ती. मासाहेब आल्यावर पाहिलं बाळ रडतंय आपलं, तर मासाहेब चिडतील माझ्यावरती, नोकरीवरनं हकलून देतील, कामावरनं काढून टाकतील, गरीब आहोत आपण, काय करू, कसं करू, या बाळाला शांत कशी करू. माझ्या ताईनं तिला सुद्धा छोटं बाळ होतं. तिच्या लक्षात आलं, जेव्हा बा माझं बाळ रडतं की नाही, मी त्याला दूध पाजून शांत करते, पण मीही तेच करेन शिवबांसाठी. छोट्याशा बाळ शिवबाला उचललं, स्तनाला लावलं आणि दूध पाजायला लागली. तेवढ्यामध्ये मासाहेब आल्या. दुरूनच पाहिलं ते दृश्य आणि डरकाळी फोडावी अशी असं ओरडल्या त्या. अगं बाई, काय करतेस तू? थांब, माझ्या लेकराला तुझं दूध पाजू नको. अगं त्याला एका दाशीच्या दुधाची गरज नाहीये, त्याला स्वराज्य घडवायचंय, त्याला दाशीचं दूध पिऊन चालणार नाही, त्याला एका वाघिणीच्या दुधाची गरज आहे. तोंडात बोट घातलं आणि उलटी सरशी आतमध्ये गेलेलं दूध बाहेर काढलं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज घडले, उगीच नाही घडले. थोडासा अभ्यास करा. लेकरू रडायला लागलं आणि कोणीतरी दूध पाजतंय, मासाहेबांनी तेवढी सुद्धा गोष्ट सहन केली नाही. कसं घडवलं.
असेल आणि आपलं जर बाळ रडायला लागलं तर तुम्ही कसं शांत करता त्याचा सुद्धा अभ्यास करा. कामात व्यस्त आहात तुम्ही किंवा तुम्ही तुमच्या मेकअप मध्ये आहात, तुम्हाला लक्षच नाही, बाळ तुमचं रडतंय, त्याला शांत करण्यासाठी तुम्ही लगेच हातामध्ये चाऊमिनचा पुडा देताय, मला खा चाऊमिन आणि हो शांत. ते सुद्धा हातात चाऊमिन पडलं तर शांत बसतंय. चाऊमिन खाऊन लेकरं घडत नसतात. हा नांदगाव बोलणं कळतंय ना तुम्हाला? चाऊमिन खाऊन लेकरं घडत नसतात. तुम्ही फक्त अपेक्षा ठेवता माझ्या पोरानं मला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे, पण तुम्ही बालपणी त्याला कसं घडवताय याच्यावरती तुमच्या म्हातारपणाच्या फार गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही जर त्याला घडवताना चुकले तर तुम्ही परत अपेक्षा ठेवायची नाही कधी की त्यांना मला म्हातारपणी सांभाळलं म्हणून. जसं पेराल तसं उगवल. जर तुम्ही चुकला तर तुम्ही अपेक्षा ठेवायची नाही. आणि तुम्ही चाऊमिन हातात देता याचा अर्थ तुम्ही चूकच करताय. आज लहान बाळाच्या हातात जर तुम्ही चाऊमिन देत असाल तर म्हातारपणी ते तुमच्या हातात कुरकुरे दिल्याशिवाय राहणार नाही. बोललं समजलं ना माझं तुम्हाला? हा, त्याचा जरा अभ्यास करा, अभ्यास. कीर्तन म्हणजे फक्त कथा ऐकून घरी जायचं नाही, जगणं बदललं पाहिजे आपल्याला. आपल्याला जगणं कळालं पाहिजे, आपलं जगणं सूत्रबद्ध असावं आणि भविष्याची भीतीच न वाटावी आपल्याला. असा वर्तमान जगावा आपण, असा वर्तमान जगावा की भविष्य आपल्या हातात असावं. असं जगता यावं माणसाला, असं जगणं कळावं. आणि ते जगण्यासाठी कुठेतरी थोडा मोठ्यांचा इतिहास पहा. ज्यांना इतिहासाचा अभ्यास करण्याची सवय आहे त्यांचं जीवन हे नेहमी स्वच्छ, सुंदर, सरळ आणि निर्धोक असतं. जे इतिहासाचा अभ्यास करतात त्यांचं. ज्यांना इतिहासच कळत नाही त्यांचं भविष्य म्हणजे काळोखी रात्र आहे. मी सांगू शकत नाही कुठे काय जाऊन पडाल हे सांगता येणार नाही. विठाल विठाल. मासाहेब एक युवान घडवलाय, या मातीला दिलाय. प्रचंड ताकद आहे आपल्यामध्ये. आपण सुद्धा छत्रपती शिवरायांना जन्म घालू शकतो, पण अगोदर तुम्हाला जिजाऊ मासाहेब व्हावं लागणार आहे. बोलण्याकडे लक्ष द्या. स्त्रीची शक्ती सामान्य नाहीये, स्त्री सामान्य नाही. हे गाणं कधीतरी तुम्ही ऐकलं असेल. हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर. हे कधीतरी ऐकलं असेल तुम्ही. कुणाबद्दल बोलताय ते? हे गाणं कुणासाठी आहे? भगवान शंकराची पूजा केल्याशिवाय ज्यांच्या गळ्याच्या खाली पाण्याचा थेंब सुद्धा उतरत नव्हता. जा या भारत भूमंडलावरच्या प्रत्येक ज्योतिर्लिंगाला आणि त्या ज्योतिर्लिंगाच्या मंदिराकडे उंच मान करून पहा. कधीतरी त्या ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा इतिहास अभ्यासा. त्या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये जीर्णोद्धार करणाऱ्याच्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या चौंडी गावच्या एका कन्यारत्नाचा नाम उल्लेख आहे. जन्म झाला चौंडी गावामध्ये, अहमदनगर जिल्हा, महाराष्ट्र, पण बनली मालवा प्रांताची महाराणी. इंदोरमध्ये राहून त्यांनी शासन केलं. एवढा महान शिवभक्त, एवढा महान शिवभक्त की कुठल्याही शिवमंदिरामध्ये जावं त्यांचा पुतळा तरी दिसेल किंवा छापलेल्या पुस्तकामध्ये, माहिती पत्रकामध्ये त्यांचं नाव तरी येईल की या मंदिराचा जीर्णोद्धार यांनी केलाय. दुःख तर त्या देवीच्या जीवनात एवढं, डोक्यावरचं सासऱ्याचं छत्र हरवलंय, कपाळावरचं कुंकू पुसलं गेलंय, काळजाचा तुकडा मातीच्या आड गेला, होता आधार जावाई तो सुद्धा संपला. आणि मग त्या देवीनं स्वतःच्या मनाला समजावून सांगितलं, बाई तुमचं जीवन तुमच्यासाठी नाही, तुमचं जीवन या सर्वसामान्यांसाठी आहे, या दीन दुबळ्यांसाठी आहे, या फाटक्या तुटक्या लोकांसाठी आहे, या गोरगरिबांसाठी तुमचं जीवन आहे. आता तुम्ही तुमच्यासाठी नाही, यांच्यासाठी जगायचं. तुमची या जगावरची, या लेकरावरची माया कमी होऊ नये याच्यासाठी तर तुमचं लेकरू हिरावून घेतलं असेल, असं आपल्याच मनाला समजावून सांगावं. आणि असं शासन केलं, असं शासन केलं, एकट्या स्त्रीनं राज्य चालवलं. पेशवाईंना सहन नाही झालं, ठरवलं कटकारस्थान चालू झालं की हे राज्य स्त्रीचे हिसकावून घ्यायचंय. बातमी कानावर आली, कारण गुप्त हे पक्के होते, फुटीर नव्हते. बातमी कानावर आली, पत्र पाठवलं, पेशवा तुम्ही आमच्यावरती आक्रमण करणार आहात, काही हरकत नाही, आम्ही सुद्धा लढायला तयार आहोत, पण माझ्यासोबत पाच हजार महिला सैनिकांची फौज आहे. रणभूमीवरती लढताना माझ्यासोबत महिला सैन्य लढाई करणार आहेत, पण थोडासा अभ्यास करा, लढाई करताना जर आम्ही हरलो तर असं काही विशेष तुमचं कौतुक होणार नाही, आणि जर लढाई करताना तुम्ही हरले तर तुम्हाला दाखवायला तोंड सुद्धा राहणार नाही. सारं जग म्हणाल अरे बायांनी हरवलं, अशी चर्चा होईल तुमची, तुमच्या शौर्यावरती शिंतोडे उडवल्या जातील, याचा सुद्धा अभ्यास करा आणि नंतरच लढाईमध्ये उतरा. दचकलं एका पत्रामध्ये आणि पत्र वापस पाठवलं, आम्ही काही तुमच्या राज्यावर आक्रमण करण्यासाठी येणार नाही, आम्ही भाऊबीजेसाठी येणार आहोत, तुमचं राज्य साबून ठेवण्याची जबाबदारी आमची आहे. एका पत्रासमोरच्या व्यक्तीला शांत करणारी रणरागिणी, हातामध्ये तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन लढणारी ती क्रांती वीरांगणा पुण्यश्लोक अहिल्या देवीबाई होळकर स्त्रीच आहे ना, स्त्रीच आहे ना. ओळखा स्वतःला, आपण सामान्य नाहीये. लेकराला पाठीला बांधून घोडदौड करणारी आणि इंग्रजांच्या सोबत लढणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, काय हिंमत आहे. मेरी झाशी नहीं दूंगी, काय रग आहे बोलण्यामध्ये, काय ताकद आहे. स्त्रीच आहे एक आपल्यासाठी शिक्षणाची ज्ञानाची गंगा खुली करणारी सावित्रीबाई फुले. लोकांचे दगड शेण अंगावरती घ्यावे आणि आपल्यासाठी ज्ञानाची गंगा खुली करून द्यावी. आज जेवढ्या काही स्त्रिया मुली सुशिक्षित आहेत, मोठ्या मोठ्या पदवीवरती आहेत, मोठ्या पदावरती आहेत, हे सगळं श्रेय सावित्रीबाई फुले यांना जाते. तीच तर आपल्या जीवनातली सावित्री आहे. पण माझ्या ताईंनो, खूप शिका, खूप विद्वान व्हा, खूप मोठ्या व्हा, खूप पैसे कमवा, पण संस्कृतीला जपा. संस्कृतीला आपल्यामुळे कुठेतरी बोट लागेल, तडा जाईल असं चुकूनही वागू नका. तुमचं शिक्षण, तुमचं ज्ञान, तुमचा गुण घर जोडण्यासाठी असावा, घर तोडण्यासाठी नसावा. शिकलेली सून घरात आणली रे आणली, एका घराची दोन घरं व्हायला वेळ लागत नाही. मी नांदगाव मधलं काही सांगत नाही, मी आमच्या तिकडचं सांगते. तिकडे गेलं की तुमचं सांगायचं. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. शिका तुम्ही, खूप विद्वान व्हा, पण तुमच्या ज्ञानाचा उपयोग घरातल्या वृद्ध लोकांच्या शांततेसाठी आणि घर जोडण्यासाठी करा. नाहीतर आताच्या शिकलेल्या मुली, मी पगार कमवते, मी नोकरीला जाते, भांडे मी घासणार नाही, घासल माझी. काय प्रामाणिक आहे तुम्ही, काय पटकन उत्तर आलं. अनुभवाचे बोल का, असं बोलणार नाही मी तुम्हाला. मी पैसे कमावते, कपडे मी धुणार नाही, धुल माझी. माझा अभ्यासात वेळ गेला, आता नोकरीत वेळ चालला, मला भाकरी बनवता येत नाही, करल माझी. आता हे सासू उत्तर सासू देतात का सुना देतात ते चेक करावं लागेल. एवढंच सांगायचं मला, आपल्या ज्ञानाचा उपयोग घर जोडण्यासाठी आणि ज्येष्ठांना आनंद, सुख, समाधान, त्यांचं उतारवय शांततेत गेलं पाहिजे याच्यासाठी द्या. खूप शिका, खूप शिका, पण सन्मानानं विवाहबद्ध व्हा. ज्या बापानं आपल्याला शिकवलंय त्या बापाच्या अशा टाईट कॉलरला झुरमुळ्या पडतील असं चुकीचं वागू नका. खूप ज्ञानानं मोठे व्हा. तुमचे वडील तुमचं भविष्य आणखी सुंदर व्हावं, चांगल्या घरात तुम्ही जाव्या याच्यासाठी प्रयत्नशील असतात, पण अशी चूक करू नका की त्यांना मान खाली घालण्याची वेळ येईल. खूप छान जगा, खूप छान राहा, खूप चांगला विचार ठेवा, आपल्या घराचं नाव मोठं करा, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करा, आपल्या गावाचं नाव मोठं करा आणि स्वाभिमानानं सांगावं, अरे आम्ही भारतीय आहोत. हा जो नारा आहे ना, हा अखंड आपल्या जिभेवरती असावा, याच्यासाठी परंपरा जपायला शिका. विठ्ठल विठ्ठल.
हे का सांगितलं मी तुम्हाला सारं? एकच सांगायचं मला, स्त्री सामान्य नाहीये, असामान्य आहे ती, साक्षात जगदंबा आहे, ते भगवती आहे, तीच ब्रह्मचित्कला आहे, तीच माय भवानी आहे. ओळखा स्वतःला. सतीनं संस्कार लावायचे आहेत, शूरानं देशाचं संरक्षण करायचंय आणि संतांनी संस्कृती सांभाळायची आहे. संतांच्याकडे फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही सगळ्यांनी स्वतःची संपत्ती, स्वतःचं ज्ञान, स्वतःचं धन, मान, पद या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एका मंडपात एका जागेवर सगळेजण तुम्ही बसलेले आहात. याला काय म्हणतात? संतांनी जपलेल्या संस्कृतीचा हा प्रसाद आहे किंवा त्याचा हा परिणाम आहे. संतांनी संस्कृती सांभाळायची आहे. या आपल्या संस्कृतीचे निष्ठावंत उपासक, त्याच्यामध्ये अनेक साधू संत येतात. त्या सर्व संतांच्या मांदियाळीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांचं स्थान हे अव्वल आहे, फार मोलाचं आहे, महत्वाचं आहे. जगद्गुरु तुकोबाराया म्हणजे वारकरी संप्रदायाचा कळस आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणजे ज्यांचं सदैव वैकुंठगमन झालं अशी महान विभूती आहे. जगद्गुरु तुकोबाराया म्हणजे सामान्य संत नाहीत माझ्या दादांनो. तुकोबाराय एवढे महान संत आहेत, एवढे महान संत आहेत, त्यांची भक्ती एवढी श्रेष्ठ आहे, एवढी श्रेष्ठ आहे की जगाच्या बापानं त्यांची संगती करावी. ते त्या अखंड चिंतनाच्या माध्यमातून भगवान परमात्माशी जोडलेले आहेत. अशी अवस्था महाराजांची या भक्तीच्या क्षेत्रामध्ये अशी अवस्था आहे. कशी अवस्था आहे प्रमाणे देव पाहावयासी गेलो, देव पाहावयासी गेलो, देवा होऊनिया फेलो, ओ देवा होऊनिया फेलो, देव माझा मी देवाचा,
ठेवून दे ना पांटेल्यावर, पांटेल्यावर ठेवून दे, पांटेल्यावर.
देव माझा, मी देवाचा. काय अवस्था तुकोबारायांच्या भक्तिपथामध्ये. देव पाहावयासी गेलो, देवा होऊनिया ठेलो, देवच होऊनी ठेलो. म्हणजे देव रोज संगतीत आहे आपला म्हणलाय, महाराजच देव बनले. का देव नाही का? सारखं भगवान परमात्मानं तुकोबारायांचा जसा श्वास चालतोय ना, त्या श्वासाप्रमाणे भगवान परमात्मानं सानिध्य करावं. एवढे महान माझे जगद्गुरु तुकोबाराया. त्यांच्या अंतःकरणात एक भाव जागा झाला आणि तो भाव महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये मांडला.
आपुलिया हिता
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. जो स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याचे आई वडील धन्य आहे. पण पहिलाच प्रश्न असा आहे, हित म्हणजे काय ते आपल्याला कळावं. कशाला म्हणतात हित? एवढं खावं एवढं खावं की कुणाचं बारसं काय, काल्याचा सप्ताहाचा काला काय, सप्ताहातल्या पंक्ती काय, कुणाचं लग्न काय, कुणाचा दहावा सुद्धा सोडू नये, खावं ते खावून घरी घेऊन पण जावं, याला हित म्हणत नाही. हित त्याला म्हणतात का, कीर्तन संपलं की चांगली चप्पल घालावी घालावी आणि घरी पोहोचेपर्यंत मागे वळून पाहू नये, याला हित म्हणतात का? हित याला म्हणतात का, पहाटेच उठावं आणि दुसऱ्याचं दार फोडून आपल्या उसाला पाणी द्यावं, याला हित म्हणतात का? हे हित नाही माझ्या दादांना. हिताची व्याख्या ऐका. हित ते करावे देवाचे चिंतन. सर्व इंद्रियांच्या माध्यमातून ते जे देव जोडण्याचा प्रयत्न करतात ना, समजावं ती माणसं स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागी आहे, स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागी आहे. या इंद्रियांचा योग्य वापर करणं त्याला सुद्धा हितच म्हणतात. खरं पाहता देवाने हात पाय कान नाक डोळे दिले, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, दे तू जोडशी नारायण नासे जीवन दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. या इंद्रियांचा सदुपयोग करा. एवढं जरी केलं तर समजून घेऊ आम्ही तुम्ही हिताच्या ठिकाणी जागे आहात. तुम्हाला कळतंय हित म्हणजे काय. इंद्रियांना योग्य दिशा वळण देणं, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम करून घेणं म्हणजे हिताच्या ठिकाणी जागा असणं. माझ्या ताईनो कान देऊ नाही का, सगळ्यांनी लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे. फार गोड सांगतायत महाराज इथे. सर्व इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करणं हिताच्या ठिकाणी जागा असणं. आपोलिया हिता जो असे जागता. हित कळालं कुणाला? ज्यांनी लसूण मिरचीमध्ये देव पाहिला त्यांना. लसूण मिरचीमध्ये देव दिसला. आता आपण देवाच्या डोळ्यात मिरच्या घालण्याची तयारी आपली. चुका करणं, पापा करणं म्हणजे देवाच्या डोक्यात तिखट फेकण्यासारखंच आहे. आता आपली देवाच्या डोळ्यामध्ये मिरची घालण्याची तयारी, पण त्यांना मिरचीमध्ये, लसूणमध्ये, कांद्यामध्ये देव दिसला. संतांनी म्हणावं, या रे साधू तानुया सर्व पळत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. सावता माळी मोटकरी झाला, विठ्ठल सावळा दारावरी. दंडाने पाणी वाहे कुठं ना फुटत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. साधू संतांची मांदी आली जे पंढरपूरला गेले नाही, पण पंढरीचा विठोबा वीट सोडून त्यांच्या मळ्यामध्ये आला आणि विठोबाच्या मागे मागे ज्ञान आणि नाम धावून आलं. त्या नामानं पाहिलं भक्तीचं महिमान आणि हृदय फाडलं आणि आतमध्ये त्या श्री विठ्ठलाला बसवलं. असा एकच माईचा लाल ज्या माईच्या पोटी जन्माला आला, ज्या पित्याच्या पोटी जन्म घेतला, त्या माता पित्याला त्या पुत्राच्या माध्यमातून नामदेवरायांनी स्तुती केली त्या लेकराच्या मायबापाची. म्हणू लागले नामदेवराया, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता, साठविला दाता, त्रैलोक्याचा. पुढे तुम्ही म्हणायचंय काय पुढे? झोपले काका? पुन्हा एकदा ऐका. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता. दहा पाच तरी माळकरी असतील याच्यामध्ये वारकरी. हा काय पुढे? साठविला दाता त्रैलोक्याचा. पुढे सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. याचा अर्थ काय? आपुलिया हिता जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाची. धन्य आहेत मायबाप कोणाचे, ज्यांनी सावता सावता महाराजांच्या सारखं रत्न जन्माला घातलं, या मातीला दिलं, या संस्कृतीला दिलं, या परंपरेला दिलं, ते मायबाप धन्य आहेत. सावता महाराज सामान्य नाही तर माझ्या ताईनो, माझ्या दादांनो, विदेही राजा जनकाचा अवतार म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज. सावता महाराज सामान्य नाही.
ज्यांनी कर्मात ईश्वराला पाहिलं, तुमचं काम हाच ईश्वर आहे, याच्यापेक्षा वेगळा देव नाही. स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा, तुम्हीच तुमचे भाग्य विधाते व्हाल, तुम्हीच ब्रह्मदेव व्हाल आणि तुम्हीच तुमचं ललाट लिहाल, पण कर्मावर विश्वास ठेवा. हे जगाला सांगणारे संत शिरोमणी सावता महाराज धन्य आहेत त्यांचे मायबाप. लेकरं जर चांगली निवडली ना तर मायबापाला धन्यता प्राप्त होते. दादांनो, याच्यासाठी एक उदाहरण सांगेल, रामायणातलं आहे, फार गोड आहे, मन भरून येईल तुमचं असं आहे, फक्त ऐकण्याचं काम करा. चला रामायणाकडे जाऊ. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, हे रामायण पुण्य कथा श्री राम, हे रामायण पुण्य कथा श्री राम. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, हे रामायण पुण्य कथा श्री राम. कान देऊन ऐका, चांगली जर लेकरं निवडली ना तर माय बापाला धन्यता कशी प्राप्त होते. भगवान प्रभू रामचंद्र, खरं सांगू तुम्हाला, रामाचा रामरायाचा जय जयकार करा तुम्ही, कितीही जय जयकार करा, किती उपासना करा, पण एक असा जयकारा आहे, तो जयकारा केला की रामरायांना खूप आनंद होतो, खूप आनंद, खूप प्रसन्न होतात. कसा आहे तो जयकारा?